वाहतुकीचे नियम पाळा आणि अपघात टाळा. सहाय्यक पोलीस निरीक्षक आबासो पाटील. रत्नागिरी. राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत आणि पोलीस रेजिंग डे सप्ताहानिमित्त जिल्हा पोलीस वाहतूक शाखेमार्फत आणि शहरातील रा भा शिर्के प्रशालेतील विद्यार्थ्यांमार्फत जनजागृती करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक आबासो पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्के प्रशाला ते मारुती मंदिर ही जनजागृती रॅली काढण्यात आली. त्यानंतर माळनाका या परिसरात पथनाट्य सादर करण्यात आले. या पथनाट्यातून मुलांनी नागरिकांना दुचाकी चालवताना हेल्मेटचा वापर करणे, चारचाकी चालवताना सीटबेल्टचा वापर करणे आणि मोबाईलचा वापर टाळणे असे सूचित केले. तसेच या कार्यक्रमाला ट्रॅफिक पोलीस दलातील अंमलदार दिनेश आखाडे, बाबा कदम, संतोष भिते आणि शिर्के प्रशालेचे शिक्षक इंद्रजित गद्रे आणि प्रवीण जाधव उपस्थित होते.
सध्याचा रस्ता सुरक्षा सप्ताह आणि पोलीस रेजिंग डे या निमित्तानं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विविध आहेत. सध्या मी आज रा भा शिर्के अ, महाविद्यालयामध्ये की अ, आज ट्रॅफिक वाहतूक नियम आणि रस्ता सुरक्षा याविषयी आम्ही जनजागृती केली. तसंच अ, मुलांची रॅली महानाक्यापर्यंत काढलेली आहे आणि त्यानंतर एक पथनाट्यसुद्धा जनजागृती करण्यासाठी आम्ही हे अ, सादर केलेलं आहे मुलांच्या सहाय्यानं. आणि आम्ही आवाहन करतो सर्वांना की वाहतुकीचे नियम पाळा, रस्ता सुरक्षा अभियानामध्ये जे जे निर्देश अ, प्रशासन देत आहे त्याचं पालन करावं.
हा सप्ताह किती दिवस चालणार आहे आणि या सप्त्यामध्ये कोणकोणते आपण कार्यक्रम?
आता वेगवेगळे कार्यक्रम अ, या सप्ताहामध्ये घेण्याचे निर्देश आहेत. हा एकतीस तारखेपर्यंत हा सप्ताह चालणार आहे.